आम्ही आलो गणपतीपुळेला. आता वाजलेत पावणे चार. बघा, हॉटेल मध्ये रूमा घेतल्यात आम्हाला राहायला. आता फ्रेश होऊन आम्ही निघालोय आता बीचवर. बघा, ही गाडी आहे आमची. आता नाश्ता करून बीचवर निघालेलो आहे. दोन तीन तास तिथं आता एन्जॉय करायचंय आणि पुन्हा रूमवरती यायचंय. हे बघा, आम्ही चाललोय आता बीच रस्त्यात. भरपूर अशी दुकानं आहे, हॉटेल आहे, जेवण नाश्ता करण्यासाठी कपडे आहेत, बीचवर फिरायला जायला खरेदी करण्यासाठी. बीच पासून जवळ दुकानं चालू झालेत आता. आलो आम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरापाशी. गणपतीपुळे चाललो आता दर्शनासाठी. ब भरपूर भाविक दर्शन घेऊन गेलेले आहेत आणि आता आम्ही चाललोय. मग दर्शन झालं का बीच वरती जाणार आहे. आता आलोय आम्ही मंदिराच्या जवळ. बघा गणपतीपुळे, गणपतीचा फोटो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
सावलीला बसू दादाला.
बाप्पांचं दर्शन घेऊन आलोय आता आम्ही. वा, किती छान मंदिर आहे. म्हणजे जवळच बीच आहे बघा.
पिशवी आणायची होती रे वाळून.
आता आम्ही आलो बीचवर दर्शन घेऊन गणपती बाप्पांचं. बघा किती मोठ मोठ्याला लाट आहे, बोट पण आहेत, किती बोट आहेत, त्यामध्ये बसायचे आता आम्हाला. चला आम्ही करतो एन्जॉय आता.
मन बदलली.
बॅग घेऊन काढू.